स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, नवीन वर्षात पहिला सण म्हणजेच मकर संक्रांती. तर बघा, यंदा 15 जानेवारी 2024 या दिवशी मकर संक्रांती हा सण साजरा केला जाणार आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणत साजरा होणार 9 वर्षाचा पहिला मुख्य सण म्हणजेच मकर संक्रांती. सूर्य जेव्हा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्या दिवसाला मकर संक्रांती किंवा उत्तरायण म्हटलं जातं. महिलांसाठी तर हा महत्त्वाचा आणि आवडता सण आहे. या दिवशी महिला साज शृंगार करतात आणि एकमेकांना हळदी कुंकू देतात. तसेच महिला सौभाग्याचं लेणं म्हणून वाण वाटतात. एकमेकांना वाण देण्याची ही पद्धत वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. यासोबतच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी, देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहावी यासाठी काही चुका देखील आपल्याला टाळायच्या आहेत. या चुका जर आपल्याकडनं कळत न कळतपणे झाल्या तर आपल्याला बरेच दोष लागू शकतात. तर या चुका बऱ्याच लोकांना माहिती नाही, म्हणून याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दरवर्षी महिला काळी साडी नेसतात. संक्रांतीला नव्या नवरीला काळी साडी आणि हलव्याचा दागिन्यांची साज शृंगार करतात. ही एक परंपरा आहे. संक्रांतीच्या दिवशी काळी साडी नेसण्यामागे एक विशेष शास्त्रीय कारण सुद्धा आहे आणि तितकंच त्याला महत्त्व देखील आहे. पण या वर्षाची जी संक्रांत आहे ते काळा रंग परिधान करून आलेली आहे, त्यामुळे यंदा आपल्याला काळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. दरवर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी कुठल्या तरी एक रंग वर्ज्य असतो, तर या वर्षी काळा रंग हा वर्ज्य आहे. तर काळ्या रंगाच्या साडीसोबतच आपल्याला काळ्या रंगाचे कपडे सुद्धा परिधान करायचे नाही आणि त्याचसोबतच मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला पांढऱ्या रंगाची साडी किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे सुद्धा टाळायचे आहेत. यानंतरची दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मकर संक्रांत म्हटलं की या दिवशी महिला बांगड्या भरत असतात, त्यामुळेच आपल्याला बांगड्या भरायच्या आहेत. पण या दिवशी आपल्याला कोणत्या रंगाच्या बांगड्या भरायच्या आहेत, तर बघा, बांगड्या भरत असताना विशिष्ट एका रंगाच्या बांगड्या आपल्याला भरायच्या आहेत. सौभाग्याच्या प्राप्तीसाठी आपल्याला हिरव्या रंगाच्या जे आहेत ते आपल्याला बांगड्या भरायच्या आहे. हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या असतात ते सौभाग्याचं प्रतीक मानले जातात, म्हणून संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला हिरव्या रंगाच्या बांगड्या भरायच्या आहेत. आणि ह्या बांगड्या भरत असताना महत्त्वाचं नियम पालन करायचं आहे, ते म्हणजेच काय, तर जसं की तुम्ही एका हातामध्ये जर 6 बांगड्या भरल्या तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला 7 बांगड्या भरायच्या आहे. म्हणजेच काय, तर एका हातामध्ये तुम्हाला एक बांगडी जी आहे ते जास्त भरायची आहे, पण चुकूनही दोन्ही हातांमध्ये तुम्हाला सारख्या बांगड्या भरायच्या नाही आहेत.
यानंतरची तिसरी गोष्ट जी आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी टाळायची आहे ते म्हणजेच आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी उपद्रवी अन्नाचं सेवन सुद्धा करायचं नाही आहे. ते म्हणजेच काय, तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कांदा लसूण वर्ज्य करायचं आहे. कांदा लसूण सोबतच आपल्याला मांसाहार सुद्धा आपल्याला टाळायचा आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला चुकीचं बोलायचं सुद्धा नाही. मोठ्या लोकांशीही म्हणा की इतर लोकांशीही आपल्याला कुठलाही वाद घालायचा नाही, वाईट भाषा वापरायची नाही. कारण असं म्हटलं जातं की मकर संक्रांतीच्या दिवशी कोणासाठीही चुकीचे शब्द हे वापरू नयेत आणि कोणावरही रागू नयेत. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं वाक्य आपण मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वांना बोलत असतो. तर कोणासाठीही या दिवशी अपशब्द वापरू नयेत. असं केल्याने आपल्याला काही दोष आणि पाप सुद्धा लागत असतात. त्यासाठी आपल्याला या दिवशी कोणाबद्दलही काही चुकीचं बोलायचं नाही. त्यानंतरची पुढची गोष्ट आपल्याला ते आवर्जून टाळायची आहे ते म्हणजे चुकूनही आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी तुळशीची पानं तोडायची नाही. आता तुम्ही म्हणाल की रविवार नाही, एकादशी नाही, मग तुळशीची पानं का तोडायची नाहीत? तर बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी तुळस ही तोडली जात नाही. फक्त तुळस ही नव्हे तर झाडांची पानं सुद्धा तोडली जात नाही. या दिवशी झाडांची पानं मोडणं अशुभ मानलं जातं. त्यामुळेच आपल्याला झाडं ही तोडायची नाही आणि झाडांची पानं देखील आपल्याला तोडायची नाहीत. त्याचसोबत मकर संक्रांतीच्या दिवशी घरातील एखाद्या सदस्याला कुठल्याही प्रकारचं जर व्यसन असेल तर त्याचं सेवन करायचं नाही. जसं की दारू, सिगारेट, गुटखा इत्यादीचं सेवन मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला करायचं नाही. यांचं सेवन आपल्याला आवर्जून टाळायचं आहे. तसंच आपल्याला जास्त मसालेदार पदार्थ यांचं सेवन सुद्धा या दिवशी करायचं नाही. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान केल्याशिवाय कोणत्याही प्रकारच्या अन्नाचा सेवन तुम्हाला करायचं नाही. यामुळे या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करूनच आपल्याला चहा कॉफी घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला शक्य झालं तर पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करायचं आहे, जेणेकरून आपल्यामध्ये असलेली नकारात्मकता, आपल्यामध्ये काही दोष असतील आणि कळत न कळतपणे आपल्याकडून काही चुका झालेल्या असतील तर त्या संपूर्णपणे नष्ट होतील. यासाठीच तुम्हाला जर शक्य असेल तर पवित्र गंगेवरती स्नान करा आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ आणि थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. यामुळे तुम्हाला पवित्र गंगेवर स्नान केल्या इतकंच पुण्य प्राप्त होईल. तसेच तुम्हाला एक महत्त्वाची चूक टाळायची आहे ती म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी कोणी तुमच्या घरी आलं, जसं की एखादं भिकारी साधू असेल तर त्यांना रिकाम्या हाताने तुम्हाला पाठवायचं नाही. या दिवशी जर तुम्हाला शक्य झालं तर काळ्या तिळाचं दान करायचं आहे.
त्याचसोबत तुमच्या घरामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी एखादी सवाष्ण स्त्री घरी आली तर तिला हळदी कुंकू नक्कीच लावा, कारण संक्रांत म्हटलं म्हणजेच हळदी कुंकू तिळगुळ याला विशेष महत्त्व दिलं जातं. तर या प्रकारच्या चुका आपल्याला या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून टाळायच्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.